कोल्हापूर जिल्ह्याच्या हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर एका रात्रीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता, ज्यावर प्रशासनाने आक्षेप घेत तो पुतळा हटवण्यासाठी हालचाली सुरू केल्या, ज्यामुळे शिवप्रेमी आक्रमक झाले असून गावामध्ये कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आले होते. या प्रकरणी आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हस्तक्षेप करत वाद मिटवला आहे. पट्टणकोडोली या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यानंतर प्रशासनाने कारवाईची भूमिका घेतली. हा पुतळा परवानगी न घेता उभारल्यामुळे तणावाची परिस्थिती निर्माण झाली. मात्र आता थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यामध्ये हस्तक्षेप करत प्रशासनाला हा पुतळा मंडप घालून जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले आहेत. कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर रीतसर परवानगी घेऊन हा पुतळा खुला करा असे आदेशही शिंदे यांनी दिले आहेत. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावात गुढीपाडव्याच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला. विशेष म्हणजे हा पुतळा एका रात्रीत उभारला. प्रशासनाने या पुतळ्याबाबतच्या परवानगीची चौकशी केली असता कोणतीही परवानगी न घेता हा पुतळा उभारल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे हा पुतळा हटवण्याबाबत प्रशासनाने पाऊल उचलले. शिवप्रेमींनी याला विरोध केला. त्यानंतर प्रशासनाने पुन्हा रीतसर पद्धतीने आज हा पुतळा हटवण्याबाबत हालचाली सुरू केल्या. गावात या पार्श्वभूमीवर कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आले होते. मात्र आज पुन्हा शिवप्रेमी आक्रमक झाले. शिवप्रेमींच्या आक्रमक भूमिकेनंतर तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवप्रेमींच्या विनंतीनंतर हा पुतळा सध्या जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले आहेत.